नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नीलमनगर भाग तीन व चार येथील रणजित सिंह मोहिते पाटील बालक मंदिर, आशा मराठी विद्यालय, श्री धर्मण्णा सादुल प्रशाला व I S Ingalgi कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार रोजी खाद्य महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष नाबिबा पठाण हे होते. तसेच प्रमुख पाहुणे विकास पाटील, शेख मेहताब, प्राथमिकचे मुख्याध्यापिका श्रीमती पठाण तस्लिमा बानो, माध्यमिकचे मुख्याध्यापिका श्रीमती सय्यद आफरीन, संस्थेचे सचिवा मुमताज शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रतिमेचे पूजन करून खाद्य महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. सर्व मान्यवरांचे संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आले. खाद्य महोत्सवामध्ये विद्यार्थ्यांनी बनवलेली पाणीपुरी, भेळपुरी, मसाला पाव, पुरी भाजी, मसाला दूध, वडापाव, भाजी, पोहे, शिरा असे विविध पदार्थाचे स्टॉल लावण्यात आले होते. सर्व विद्यार्थ्यांनी व पालकांनी खाद्य महोत्सवाचा आनंद घेतला. व्यापार कुशलता व व्यवहार ज्ञान याची सांगड घालण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थिनी आरती चाळक जिल्हा सत्र न्यायालय येथे लिपिक पदावर निवड झाल्याबद्दल संस्थेच्या वतीनं व शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. माता पालक, शिक्षक पालक यांचे सर्व सदस्य मोठ्या प्रमाणावर पालक विद्यार्थी उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान व कमवा आणि शिका व त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी फूड फेस्टिवलचे कार्यक्रम राबविण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध खाऊचे तीस स्टॉल लावले होते. विद्यार्थी हा सतत आयुष्यभर शिकत राहायला पाहिजे, शिकण्याची भूक वाढवत नेली पाहिजे, असे विचार विकास पाटील यांनी व्यक्त केले. सदर कार्याला शुभेच्छा दिल्या. दोन्ही मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सपाटे व व भांड यांनी केले, तर आभार शिवानंद हिरेमठ यांनी मानले.